दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन यांच्या 100 दिवसांच्या उपक्रमांतर्गत महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना यांच्या अंतर्गत प्रसन्न बाल रुग्णालय आणि रिसर्च सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने आनंदवल्ली गंगापूर रोड येथील महानगरपालिका शाळा क्रमांक 18 येथे भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात एकूण 125 मुले आणि मुलींची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. या तपासणीसाठी बालरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रसन्न वाघ आणि डॉक्टर राहुल आंबेकर यांच्यासह इतर तज्ज्ञ डॉक्टरांची उपस्थिती होती. या शिबिराला भरपूर असा प्रतिसाद मिळाला. शिबिर यशस्वी करण्यासाठी प्रसन्न बाल रुग्णालयातील जसवंत पाटील व त्यांची पूर्ण टीम तसेच आरोग्य मित्र प्रदीप वाघ यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. मुख्याध्यापिका अनिता जाधव आणि शाळेतील सर्व शिक्षकांनीही या शिबिरात मोलाचे सहकार्य केले. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.